नमस्कार, मी प्रांजली. Pranjal psychology या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपले खूप खूप स्वागत आहे. मी प्रांजली, प्रोफेशनल psychological काउन्सिलर तथा लाईफ कोच तथा न्यूट्रिशन. आज आपण एका विषयावर चर्चा करणार आहोत. तो विषय म्हणजे काही खूप वेगळा नाही आहे. आपल्या दैनंदिन जीवनातला कंटिन्यू आपल्याला त्या तो प्रश्न, ते प्रॉब्लेम्स आपल्याला कायम भेडसावणारे असते. ते म्हणजे आहे अतिविचार, टेन्शन, ताण, तणाव आणि त्यातून येणारे निगेटिव्ह थॉट्स, नकारात्मक विचार. या नकारात्मक विचारांनी आपल्याला सगळं वेढलेलं आहे. कसं बाहेर पडायचं या निगेटिव्ह विचारांमधून? तुम्हाला माहिती आहे का, आज प्रत्येक व्यक्ती हा टेन्शनमध्ये दिसतो, काहीतरी विचारामध्ये दिसतो. जवळपास शंभरपैकी ऐंशी टक्के लोक हे तणावग्रस्त आहे असं एका psychological रिसर्चवरून समोर आलेलं आहे. काय होतं ना, आपण जसं दिसतं तसंच नसतं. आपण म्हणतो ना, दिसते तसं नसतं. काय होतं बरेचदा की आपण बघतो की अरे किती छान दिसतोय, किती आनंदी दिसतोय, काय याचं तर खूप मस्त सुरू आहे, हिचं तर खूप मस्त सुरू आहे, किती छान फिरायला जाते, काय मस्त. काय आहे ना, आजकाल सगळं काय झालं आहे की लोकांना शो ऑफ करायला आवडतं. आणि होतं काय की आपण कशावरून कन्क्ल्युजन घेतो, कन्क्ल्युजन काढतो की आपण बघतो त्यांचं स्टेटस, त्यांचं व्हॉट्सअप स्टेटस, त्यांचं इंस्टाग्राम, त्यांचं फेसबुक यासारख्या गोष्टीवरून आपण त्यांचे बघत असतो. आणि बघताना आपल्या लक्षात येते, माय गॉड, किती छान एन्जॉय करते, किती खुश आहे, किती छान आहे हिचं सगळं, हिला तर काही टेन्शनच नाही आहे, हिला तर ताण तणाव या गोष्टी तर मुळीच नाही आहे. पण तसं नसतं फ्रेंड्स, जसं दिसतं तसं नसतं. आज ना लोकं वरून वरून फार आनंदी दिसायला लागलेत. इनफॅक्ट ते दाखवतायत, शो ऑफ करतायत की अरे मी खूप खुश आहे, पण ते मनातून खुश नसतात. आणि आपण त्यांचे ते खोटं खोटं खुश दाखवलेले फोटोज, त्यांचं ते समोर बघितल्यावरचं बिहेवियर यावरून आपण परत टेन्शनमध्ये जातो की किती छान राहते, ही किती, हा किती फ्रेश राहतो, याला तर काही टेन्शन नाही, सगळी टेन्शन मलाच आहे. पण चुकताय तुम्ही, तसं नाही आहे. आज जगात प्रत्येक व्यक्ती हे एक टेन्शन, ताण, तणाव ओझं घेऊन जगतोय.
आणि त्याला कारणही तशी आहेत, कारण आपले एक्सपेक्टेशन्स खूप वाढले आहे, कॉम्पिटेटिव्ह जग झालेलं आहे, या कॉम्पिटिशनमध्ये आपण फरफटत चाललो आहे. पण तरीही काही गोष्टी जर आपण स्वतः आपल्या नियोजनात आणल्यात तर आपण या गोष्टींपासून नक्कीच दूर राहू शकतो. काय होतं ना, आपण बरेचदा असं पण बघितलं की काही काही लोक कंटिन्यू टेन्शनमध्ये दिसतात आणि बरेच लोकांना तुम्ही बोलताना ऐकलेलं असेल, अरे काय एक प्रॉब्लेम सॉल्व्ह होत नाही तर दहा प्रॉब्लेम सॉल्व्ह समोर दारात तयार असतात. म्हणजे होतं काय की बरेचदा खूप सारे प्रॉब्लेम्स असतात, मग एखादा प्रॉब्लेम तो आपण सॉल्व्ह कर, त्यांचं म्हणणं असतं की आणखी आता दहा प्रश्न, एक कुठं तर त्यातून मी त्या प्रॉब्लेममधून बाहेर निघत होतो तर दहा प्रॉब्लेम आणखी माझ्यापुढं ते संपत नाही तर दहा प्रॉब्लेम माझ्यासमोर उभे राहिले. मग या दहा प्रॉब्लेमचं ओझं तो परत घेऊन जगत असतो आणि त्यामुळे होतं काय, नेहमी सतत आपण ताणतणाव, टेन्शन यामध्ये राहिल्यामुळं आपल्याला शारीरिक आणि मानसिक या दोन्ही प्रद पद्धतीच्या व्याधी जडल्या जातात. आपण मानसिकरित्याही खूप कमजोर बनतो आणि शरीर पण आपलं साथ द्यायला तयार होत नाही. खूप सारी दुखणी आपल्याला लागतात, आपल्याला टेम्परेचर असल्यासारखं वाटतं, आपली हाडं दुखायला लागतात, आपल्याला संधी चे जे रोग आहेत ते व्हायला लागतात, कधी आपलं डोकं दुखतं, कधी आपलं पोट दुखतं आणि आपण डॉक्टरकडे जातो तेव्हा आपल्याला काहीच त्याचे रिझल्ट्स मिळत नाहीत, आपण टोटली आपले रिझल्ट नॉर्मल येतात. तर हे का होतं ते याच आपल्या ताणतणावामुळं. मग हा ताणतणाव कमी कसा करायचा? आपण आपल्या दैनंदिन जीवनामध्ये जर काही गोष्टीचं नियोजन केलं, काही गोष्टी आपल्या जीवनामध्ये इन्क्लूड केल्या तर नक्कीच आपण हा आपला ताणतणाव जो आहे तो आपण कमी करू शकतो. तर आपण पहिले काय करायचं, एक पहिलं की आपलं ध्येय ठरवा. हो, कारण आयुष्यात ध्येय असणं खूप गरजेचं आहे. तुम्ही जर ध्येय असेल तर तुम्हाला एक दिशा मिळते आणि जर तुमच्या आयुष्यात ध्येयच नसेल तर तुम्ही दिशाहीन होता. कसं आहे, ध्येय असेल तर आपल्याला एक दिशा कळते, हां आता आपल्याला काय करायचं आहे. त्या ध्येयानुसार आपली थॉट प्रोसेस विचार करायला लागतात, आपली थॉट प्रोसेस सुरू होतं, आपलं डोकं विचार करायला लागतं की आता माझं हे हे ध्येय आहे. फॉर एक्झाम्पल, मला एक बिझनेस सुरू करायचा आहे, मग हा बिझनेस सुरू करण्यासाठी मला काय काय लागेल, मग त्याची आपण एक इन्फॉर्मेशन काढतो. मग या या वस्तू लागेल, मग या वस्तू कुठे मिळेल, या या सर्व्हिसेस मला कुठे मिळेल, या पद्धतीनं आपलं डोकं काम करायला लागतं. आणि जेव्हा डोकं काम करत असतं तेव्हा आपल्या डोक्यामध्ये निगेटिव्ह थॉट्स येत नाही.
आणि जे बाकीचे काही टेन्शन असतील थोडे बहुत, त्यांचे विचारही आपल्या डोक्यात येत नाही आणि आपण काम करत असतो. आणि जर त्या कामामध्ये आपल्याला सक्सेस मिळत असेल, एक काम झालं की आपल्याला परत एक उत्साह येतो की हां, आता आपले एवढं काम झालं आहे. फॉर एक्झाम्पलद्वारे आपण एक समजून घेऊया की आपल्याला एखादा छोटासा बिझनेस सुरू करायचा आहे आणि आपण विचार केला की आपण जर हाऊसवाईफचं एक साधं उदाहरण घेऊया, आपण साध्यातलं साधं उदाहरण घेऊन समजून घेतलेलं कधी बेटर. सो आपण एक हाऊसवाईफचं उदाहरण घेऊया की एखादी हाऊसवाईफ आहे, तिला वाटतं की आपण काहीतरी करायला हवं आणि तिने विचार केला की मला ना कपड्याचं दुकान टाकायचं आहे. मग आता कपड्याचं दुकान टाकायचं म्हटलं तर आपल्याला शॉप लागेल. पण तिने असं सर्च केलं की अरे नाही, शॉप टाकणं तर आपल्याला पॉसिबल नाही आहे. पण तिने सर्च केलं, तिला कळेल की हां, असं पण आहे की आपण ऑनलाईन पण करू शकतो किंवा आपण आपल्या घरीच ठेवून पण जे कोणी येतील त्यांना आपण ऑनलाईन ॲडव्हर्टिजमेंट करून व्हॉट्सअपच्याद्वारे, फेसबुकच्याद्वारे, इन्स्टाच्याद्वारे कस्टमरला अट्रॅक्ट करू शकतो किंवा आपण ऑनलाईनसुद्धा जर कोणाची ऑर्डर येत असेल तर त्यांना आपण कुरिअरनी पाठवू शकतो. तिच्या डोक्याला एक चालना मिळत जाते त्या व्यक्तीच्या. आणि त्यातून फॉर एक्झाम्पल तिची एखादी साडी सेल झाली किंवा एखादा ड्रेस सेल झाला किंवा अदर काही कुठलं मटेरियल सेल झालं तर तिला तितकाच उत्साह येतो आणि त्या उत्साहाने ती कामाला सुरू करते, समोरचं काम ती करायला सुरू करते. आणि जर काहीच केलं नाही, म्हणजे तुम्ही ध्येयच ठेवलं नाही काही, तर काय होतं ना की तुमचं डोकं रिकामं आणि रिकाम्या डोक्यात नेहमी नेहमी निगेटिव्ह थॉट्सच येतात. psychology सांगतं की रिकाम्या डोक्यामध्ये कधीही चांगले थॉट्स येत नाही, नेहमी त्यांच्या डोक्यामध्ये निगेटिव्ह थॉट्सच येतात. आणि मग वेगवेगळ्या व्याधी, वेगवेगळे मानसिक आणि शारीरिक आजार त्यांना व्हायला लागतात. कायम मग ते ध्येयही नसतात, त्याच्यामुळे डोकं रिकामं, त्याच्यामुळे निगेटिव्ह विचार आणि मग त्यांच्या डोक्यामध्ये कंटिन्यू निगेटिव्ह विचार आल्यामुळं ते आपल्याला बेचैन दिसतात, कायम नेहमी विचारात दिसतात, आळशी झालेले असतात, त्यांना काही करावंसं वाटत नाही. बरेचदा त्यांना आंघोळ करावीशी वाटत नाही, ब्रश करावंसं वाटत नाही, छान फ्रेश होऊन कुठंतरी बाहेर छान फिरायला जावं, दोन लोकांसोबत बोलावं असंही वाटत नाही. आणि आपण काही करत नाही याचीसुद्धा एक त्यांच्या मनात कुठंतरी गिल्ट असतं. सो फर्स्ट तुमचं काम आहे, जर तुम्हाला ताणतणावामधून बाहेर पडायचं असेल तर आपलं एक ध्येय निश्चित करा आणि त्या ध्येयाच्या वाटेने आपली वाटचाल सुरू करा, नक्कीच यश तुम्हाला मिळेल. त्यानंतर काय ना, की आज झालं काय आहे. दुसरं आपल्याला एक चेंज आपल्या लाईफस्टाईलमध्ये करायचं आहे की होतंय काय की आजकाल जीवन इतकं धावपळीचं झालं आहे, एवढं धावपळीचं झालं आहे की हां, अलार्म आपण ऑलरेडी लावलेला असतो. अलार्म झाला की आपण उठतो, उठलं की आपलं पटकन ब्रश करतो, ते पांघरून कसं तरी आपण आवरतो आणि पटापट आपल्या दैनंदिन कामाला जायचं सुरुवात करतो. कारण आपल्याला मुलांचा टिफिन करायचा असतो, मुलांना सोडायचं असतं, ऑफिसला जायचं असतं, घरची बाकीच कामं असतात, या सगळ्या गोष्टी आपल्याला करायच्या असतात. पण या तर आपल्या जीवनाचा भाग आहे, या आपल्याला करायच्याच आहे. पण हे धावपळीने उठून आणि सकाळी एवढी सगळी धावपळ तुम्ही केली ना, तुमचा पूर्ण दिवस हा धावपळीतच जाईल. हो, तुम जर तुम्ही दिवसाची सुरुवात ही जर धावपळीने केली ना, तुमचा पूर्ण दिवस हा धावपळीने जाईल. जर तुम्ही विचार करत असाल की नाही मी सकाळी खूप धावपळ केली तर माझा जीव रिलॅक्स जाईल, नाही. तुम्ही धावपळीने तुमचा दिवस सुरू केला, तुमचा दिवस पूर्ण धावपळीनेच जाईल, धावपळीतच जाईल. मग काय करायचं, आपल्याला धावपळीत आपला दिवस सुरू करायचा नाही आहे आणि तो घालवायचा पण नाही आहे. सो आपल्याला न आवडणारी गोष्ट आजच्या पिढीला ती म्हणजे सकाळी उठणे. थोडं सकाळी उठा, शांत व्हा, शांत आपल्या बेडवर थोडा वेळ बसा, त्यानंतर फ्रेश व्हा, थोडं ध्यान करा, मेडिटेशन करा, एक्सरसाइज करा, योगा करत असाल योगा करा. तुम्हाला जे आवडत असेल, तुम्हाला ध्यान आवडत असेल ध्यान करा, योगा आवडत असेल योगा करा, एक्सरसाइज आवडत असेल एक्सरसाइज करा, तुम्हाला जप करायला आवडत असेल जप करा, मनातल्या मनात जप करा एखाद्या देवाचा. जर तुम्ही हे शांत चित्ताने केलं, तुमचं मन शांत होतं आणि तुमचा पूर्ण दिवस हा अगदी शांत जातो. तुम्ही ठरवायचं आहे तुम्हाला तुमचा दिवस धावपळीत सुरू करून पूर्ण दिवस धावपळीत घालवायचा आहे की तुम्हाला तुमचा दिवस सुंदर शांतपणे सुरू करायचा आहे आणि पूर्ण दिवस छान शांत, मन शांत, शरीर साथ देतंय असा घालवायचा आहे. कारण आपल्याला जुन्या काळातले लोक सांगत आले की अरे सकाळी उठा, रात्री लवकर झोपा, सकाळी उठा, ब्रह्ममुहूर्त उठा. ठीक आहे, मी ब्रह्ममुहूर्त म्हणजे एकदम चार वाजता उठायचं तुम्हाला म्हणणार नाही, पण ॲटलिस्ट ज्यांचं होत असेल लवकर त्यांनी साडेपाच वाजता उठा, पण ॲटलिस्ट सहा साडेसहाला तुम्ही उठायलाच हवं. म्हणजे सहा is a best time सगळ्यांच्या दृष्टिकोनातून. म्हणजे आजकाल थोडं लाईफस्टाईल चेंज झालेलं आहे, लोक बरेच कोणी बऱ्याच उशिरापर्यंत वगैरे काम करतं, करावं लागतं, त्यांची गरज आहे ती.
सो तरीही सहा वाजता उठणं हा तुम्ही तुमचा नियम नक्कीच करायला हवा. आणि सहा म्हणजे मला नाही वाटत की it's so early, okay आहे, म्हणजे सहा म्हणजे खूप अगदीच खूप लवकर होत नाही. जर तुम्ही हे असं केलं ना, मान्य आहे मला की ज्याला आठ वाजता उठायची सवय आहे आणि मी त्याला व्यक्तींना आपण म्हणतोय की सहा वाजता उठा, खूप त्यांना ते पचनी पडणार नाही. पण तुम्ही एकवीस दिवस हे करा. कुठली सवय एकवीस दिवस तुम्ही केली ना की तुम्हाला त्याची सवय लागते. तुम्हाला मी गॅरंटी देते की तुम्ही एकवीस दिवस जर सकाळी सहा वाजता उठलेत ना, बावीसाव्या दिवशी तुम्हाला अलार्मची गरज लागणार नाही. तुम्हाला आपोआप जाग येईल. तुमची बॉडी, तुमचं मन, तुमची इन्स्ट्रक्शन त्या आपोआप तुम्हाला जाते. स्वतःच्या मेंदूला त्या इन्स्ट्रक्शन जातील, स्वतःच्या बॉडीला त्या इन्स्ट्रक्शन जातील, सहा वाजले उठा, उठायची वेळ झाली आहे, सहा वाजले. पहिले काळी काय अलार्म होतेत का? नाही. हॅबिट, कुठलीही हॅबिट तुम्ही ट्वेंटी वन डेज एकवीस दिवस तर तुम्ही सतत केली तर ती हॅबिट तुम्हा आपल्याला होत असते. सो तुम्ही हे दोन चेंजेस जर आपल्या लाईफमध्ये केले तर नक्कीच तुम्ही ताणतणावापासून दूर राहू शकता. आणखी काही टिप्स आहेत ताणतणावापासून दूर करण्यासाठी, त्या आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्की बघू. तुर्तास मी इथेच थांबते. Pranjal psychology या माझ्या यूट्यूब चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या नियर अँड डिअरला हा व्हिडिओ जास्तीत जास्त प्रमाणात शेअर करा. धन्यवाद.